बोल भवानी की जय, अंबा माता की जय. मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी एक देवीचं पद पाठवित आहे. साडी हिरवी, चोळी हिरवी, हिरवा चुडा घाला, आईचा उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला. साडी हिरवी, चोळी हिरवी, हिरवा चुडा घाला, आईचा उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला. रूप तुझ मनोहार, रूप तुझ मनोहार, डोळे आईचे पानेदार. सिंहावरती होऊन स्वार, महिषासुर मारिला, आईचा उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला. साडी हिरवी, चोळी हिरवी, हिरवा चुडा घाला, आईचा उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला. गळा पुतळ्याची माळ, गळा पुतळ्याची माळ, नाकी मोती देतो ढाळ. खन नारळ घेऊन जाऊ आई अंबिकेला, आईचा उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला. साडी हिरवी, चोळी हिरवी, हिरवा चुडा घाला, आईचा उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला. पुरणपोळी नैवेद्याला, पुरणपोळी नैवेद्याला, मुखी तांबूल रंगला. धाव पाव तू आई अंबिके, आशीर्वाद दे मला, आईचा उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला. साडी हिरवी, चोळी हिरवी, हिरवा चुडा घाला, आईचा उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला. तुळजापूरची तू का माई, तुळजापूरची तू का माई, कोल्हापूरची लक्ष्मीबाई. विष्णुदास म्हणे अंबाबाई, माहूर वासिनीला, आईचा उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला. साडी हिरवी, चोळी हिरवी, हिरवा चुडा घाला, आईचा उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला. माहूरगड चढायला जड, आंबे मला घेऊन चढ, माहूरगड चढायला जड, आंबे मला घेऊन चढ, आंबे मला घेऊन चढ, आंबे मला घेऊन चढ, माहूरगड चढायला जड, आंबे मला घेऊन चढ. बोल भवानी की जय. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार मैत्रिणींनो.